नमस्कार. एकनाथ पाटील यांची कविता आहे कार्यालय. कार्यालय ऐकूयात. कित्येक वर्षांपासून बंद आहे कार्यालय. कित्येक वर्षांपासून बंद आहे कार्यालय. कुलूप गंजलंय दाराला लावलेलं. किल्ली नेमकी कुणाकडं आहे सांगता येणं कठीण आहे. फळ्या कुजल्या आहेत दाराच्या, छपरावर भिंतीवर उगवलंय गवत, छप्पर गळतंय, काचा फुटल्या आहेत. काचा फुटल्या आहेत की फोडल्या आहेत खिडक्यांच्या. कंपाऊंडचे दगड काढून नेलेत लोकांनी. फरशा उचकटल्या आहेत पोर्चमधल्या. ज्या आवारात तासनतास बसून प्रश्नांवर चर्चा करायचे कार्यकर्ते, तिथं तिथं लोक कचरा टाकतायत आता आजूबाजूचे. नाही म्हणायला इमारतीवरची लाल बावट्याची उंच काठी उभी आहे तशीच ताठ मानेनं. फडफडणारं निशाण मात्र केव्हाच फाटून गेलंय. नगरपालिकेनं तोडलंय नळ कनेक्शन. नगरपालिकेनं तोडलंय नळ कनेक्शन आणि महावितरणनं वीज. गेल्या अनेक वर्षांपासून कसे एकाकी एकलंच उभं आहे कार्यालय. आजूबाजूला ढीग आहेत कचऱ्याचे. उंदीर आणि घुशींचा मनसोक्त वावर सगळीकडे. उंदीर आणि घुशींचा मनसोक्त वावर सगळीकडे.
या इमारतीनं रचले मानवी हितसंबंधाचं रचनात्मक राजकारण, राबवले तळागाळात अनेक विधायक उपक्रम, अनुभवल्या विषमतेच्या विरोधातल्या कित्येक लढाया आणि पचवलेत संविधानिक निवडणुकांचे जय पराजय. पाहिली आहेत समताधिष्ठित समाज रचनेची व्यापक स्वप्न आणि परिवर्तनाला गती देता देता स्वतःचीच गती गमावून बसलंय कार्यालय. स्वतःचीच गती गमावून बसलंय कार्यालय. एकेकाळचे शोषित पीडितांच्या वर्दळीचे हे प्रमुख केंद्र रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी आज काहीतरी गूढ बनून राहिलंय आणि लहान मुलांसाठी कुतूहल. सत्तेच्या सर्वोच्च सिंहासनालाही थेट आव्हान देण्याचे सामर्थ्य होते त्याच्या ठाई. स्वतःच्या ताकदीचा अंदाज नसलेले हे बेवारस कार्यालय, बेवारस कार्यालय. आज कार्यकर्त्यांच्या प्रतीक्षेत उभं आहे असहाय्य. आजही त्याच्या ठाई जिद्द आहे लढण्याची, आजही त्याच्या ठाई जिद्द आहे लढण्याची आणि भूक माणसं जोडण्याची. काळाच्या पडद्याआड गेलेले, काळाच्या पडद्याआड गेले पहिल्या फळीतले दूरदृष्टीचे लढाऊ नेते आणि पुढे पुढे बळावत गेला स्वतःपुरता विचार संकुचित. मतलबी बनली माणसं, कणाहीन, त्यांनीच फिरवली पाठ. मग मग कार्यालय तरी कसं उभं राहील ताठ?
कार्यालय तरी कसं उभं राहील ताठ? हळूहळू ढासळतायत भिंती, पण पाया, पाया खोलवर आणि भक्कम आहे. पाया खोलवर आणि भक्कम आहे. प्रश्न असो महागाईचा, दुष्काळाचा, बेरोजगारीचा, शेतमालाच्या भावाचा, शिक्षणाचा, रस्ता, पाणी, विजेचा, सांप्रदायिकतेचा अथवा कोणताही सामान्यांच्या जीवनमरणाचा, या कार्यालयातच आखल्या गेल्या लढाईच्या व्यूहरचना. पराभवानं ते खचलं नाही, पराभवानं ते खचलं नाही आणि विजयानं कधीही हुरळलं नाही. या कार्यालयानेच लोकांना जमवलं, सरकारला नमवलं. कधी काळी इथूनच निघायचे जंगी मोर्चे. याच आवारात दिले गेले "हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है" चे कणखर इशारे आणि "लढेंगे जीतेंगे" या प्रेरणादायी घोषणा. अजूनही ऐकू येतो कार्यालयाच्या जीर्ण भिंतींना आसमंत दणाणून सोडणाऱ्या घोषणांचा तो गगनभेदी आवाज. कार्यालयाच्या भिंतीवर लटकतायत फोटो चळवळीतल्या पूर्वजांचे आणि लोंबकळतायत जळमटे. लाकडी टेबल खुर्च्यांवर साचली आहे वर्षानुवर्षाची धूळ. कोपऱ्यात घडी घालून ठेवलेल्या सतरंजीला वाळवी लागली आहे आणि कपाटातल्या दुर्मिळ ग्रंथांवर बुरशी.
बुरशी. जशी ग्रंथांवर तशीच माणसांच्या मेंदूवरही बुरशी. जशी ग्रंथांवर तशीच माणसांच्या मेंदूवरही. कुठून आणायचं बुरशी नाशक जालिम? कुठून आणायचं बुरशी नाशक जालिम? ही कसली बुरशी आहे? कसली आहे बुरशी? माणूस विरोधी शक्तींची होऊ नये सरशी म्हणून जीवाचं रान करणारे कार्यकर्ते कुठं गेलेत सगळे? कुठं गेले सगळे? इथल्या माणुसकीच्या लढायांचा इतिहास या कार्यालयाच्या पोटात दडलाय. विषमतेच्या विरोधात त्वेषाने लढणारा माणूस कधी काळी इथंच घडलाय. सामान्य माणसांच्या जगण्याचा श्वास असलेले कार्यालय आज आज मरणासन्न अवस्थेत उभं आहे. एकटंच, एकटंच, एकाकी, आत्ममग्न आणि आत्मभग्न, आत्मचिंतनात गढून गेलेलं, जणू अपयशाचं विश्लेषण करीत उभं आहे. आणि तरीही, आणि तरीही, तरीही, तरीही मला दुरून कुठून तरी ऐकू येते, ऐकू येते. इन्कलाब जिंदाबादची घोषणा निरंतर, इन्कलाब जिंदाबादची घोषणा निरंतर. नमस्कार.